लोणीमधील शेतकरी मेळाव्यातून उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी केंद्रीय सहकार मंत्री Amit shah यांचं कौतुक केलं. आजवर अनेक राज्यकर्ते आले पण साखरेचे भाव पडलेले असायचे, मात्र Amit शहांमुळे साखर उद्योगाला बळ मिळालं असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांचं नाव न घेता टोला लगावला. तसंच विखे पाटील कुटुंबियांचं कौतुकही अजित पवारांनी केलं.
महायुतीचं सरकार करताय. कालच रात्री आम्ही आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले, परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार 18, 20, 2100 पर्यंत खाली यायचे. आता किती झालं तरी 3100च्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव 3800 रुपये, 3900 रुपये मिळायला लागलेले आहेत. त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून Ethanol ची भर पडतीये. सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या Maharashtra ला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे. विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम Radhakrishna vikhe patil करतायत. चौथी पिढी या नात्याने Sujay vikhe patil पण त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही. कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी, एकनाथराव शिंदे, मकरंद आबा आम्ही सगळे बसलो होतो. लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय. त्या माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. कालच रात्री आम्ही Amit shah साहेबांशी बोललो. ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालं ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे.
आणि बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा टी टाइम न्यूज.